नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले. खूप दिवसांनी मी आज या शेतात व्हिडिओ बनवता. तुम्ही पाहू शकता हे ओळखणीचे एक पोल, हे झाड आणि तिकडं बांधावरचे झाड. ठीक आहे, तर या ठिकाणी मी व्हिडिओ बनवला होता. तर इथली कपाशी तणनाशकानं खराब झालेली होती. इथे S R T पद्धत आपण करत आहोत. S R T पद्धतीमध्ये बेड असतात आणि बेडवर निंदन वगैरे करायचं नसते, हे पाहून घ्या. बेड पाडलेले आहे, निंदन केलेलं नाही आहे. तण तुम्हाला आत्ताही उभं दिसत आहे आणि जे जुनं तणनाशक मारलेलं आहे त्याचे हे इथं अवशेष तुम्हाला दाखवतो पिका तणाचे. ठीक आहे, हे इथं जळलेलं तण आणि इथं उ- उघडं खत आपण दिलं होतं. पहा, हे तिथं खताचे दाणे इथे दिसत आहे. तर हे जे खताचे दाणे आहे, उघडं खत दिल्यामुळं आता ही जी कपाशी तुम्हाला दिसत आहे याला फक्त एक खताचा डोस झालेला आहे, कारण दुसऱ्या खताचा डोस सपशेल वाहून गेला. कारण खत दिलं, उघडं खत दिलं आणि लगेच त्यामागं मुसळधार पाऊस आला. खत आता हे जसं हे खत नालीनं लागते आणि नालीनं पूर्ण खत वाहून जाते. तर या शेतात व्हिडिओ बनवा असं मला कमेंट आल्या होत्या की तुम्ही इथं तणनाशकाचे शॉक बसलेले झाडं मी या शेतात दाखवले होते. आणि आज कंडिशन मी तुम्हाला बो बोललो होतो की एक महिन्याभरात मी तुम्हाला इथली कंडिशन दाखवणार आहो असं मी बोललो होतो, परंतु ती महिन्याभरात कंडिशन दाखवणं शक्य नव्हतं. त्याचं कारण सांगतो. जमीन आहे पाणी धरणारी, इथं डोबरे मी तुम्हाला पाण्याचे डोबरे दाखवले होते या भागात. ठीक आहे, पाणी साचलेलं दाखवलं होतं, परंतु इथं तुम्हाला हे दाखवणं शक्य नव्हतं. एका महिन्याभरातच जमी पीक जागेवर आणणं शक्य नव्हतं. त्याचं कारण सांगतो काय, त्याचं कारण असं की ह्या जमिनीत पाणी पाय फसते आणि पाऊस थांबून फक्त पंधरा दिवस झालेले आहे. जमीन अजूनही शेवाळलेली आहे आणि हा जर आपण इथं उखरलं तर आत्ता इथं ओला आहे जमिनीत. ठीक आहे, जिथं लोकांच्या जमिनी हे करत आहे म्हणजे ऊल घेत आहे, तिथं माझी जमीन अजूनही पहा ओला आहे. ठीक आहे, याचा अर्थ काय, तीन फवारणीच्या जोरावर आज आपली कपाशी अशा पद्धतीची आहे. परंतु इथं जर कदाचित पाऊस कमी असता थोडाफार जरी किंवा खतात जर मी टोचून दिलं असतं तर खूप सुंदर रिझल्ट इथं तुम्हाला पाहायला मिळाले असते. म्हणजे हा जो थोडाफार पिवळे फवारण्या योग्य वेळेवर योग्य होऊ शकल्या नाही, अशा पद्धतीचे जे पानं आहे हे सुद्धा तुम्हाला पीक आहे मंडळी. तर हा व्हिडिओ बनवला सविस्तर संपूर्ण शेत मी तुम्हाला दाखवतो, पाहून घ्या, एक राऊंड पाहून घ्या. सध्या माझं ही परिस्थिती आहे. परत इथून जर पाऊस नाही पडला पीक दिसू शकते, कारण आता जवळपास मी आता कारण आज मी खूप दिवसांनी इथे चक तर परत आठ दिवसानंतर मी इथं व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो. परंतु एक खताचा डोस आणि दिवसानंतर पकडा, कारण प्रत्येक गोष्ट आपल्या हातात नाही. मजूर सापडणार म्हणतो आपण, पन्नास टक्के शेत त्यांच्या ताब्यात असते, पन्नास टक्के रक्कम आपण खर्च करतो. काही लोक त्याला ठेकटाई पन्नास टक्के पन्नास टक्के असं आहे. तर त्या माझ्या बटाईदाराला काही.